बघा कसा आलाय बाहेर, एवढा मुलकून. बिंग्यानी पण चांगली आहेत, एकदम ताजी आहेत. इकडे बघा सातेर आहे, तिकडे पण शुभ सकाळ. आणि सकाळच आहे म्हणा, सकाळचं टायमिंग आहे. आणि आलबी रुजत आहेत, जाडी आलबी गेल्या टायमासारखी. तर इथे उतरून गेलीत. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिलंच आपल्या नव चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन ते आपण तुमच्यापर्यंत बघते. गाडी लावली रस्त्यात, कोणाची तरी गाडी येते. मंडळी आपण आलबी काढूया. मागची व्हिडिओ आपण बघितलीच असाल की आपली कशी होती. आणि ही बघा इथं उतरून गेलेत आलबी, म्हणजे कालची आलबी होती, गेली वाया झाली. आणि मी इथं आलो तर मला पांढरं पांढरं काहीतरी दिसलं बघा. हे बघा या झुडपातील बघा कशी गेली, थोडी खराब होऊन गेली. आणि आपण कोणी यायच्या आधी पटकन काढून घेऊया. मी जाम फिरलो तर मला भेटली नाही, घराच्या शेजारीच भेटली बघा. तर व्हिडिओ आपली मागच्याच प्रमाणे असेल. तर ही बघा मागचा कॅमेरा ऑन कर. ही बघा खाल्ले काही जणांनी मुंग्यानी बिंग्यानी, पण चांगली आहेत, एकदम ताजी आहेत. तिकडे बघा सातेर आहे, तिकडे पण रुजले, ते आपण पटकन काढून घेऊया. एकदम ताजी ताजी आहेत. ओहो हा बघा कसला आलाय सोंडका. इकडे बघा कलू आहेत, आहेत बघा कसलं एकदम भारी. आणि ऊन पडतोय बघा, ऊन उन्हातनं पडल्यावर आलबी रुजतात. बघा कल बघा कसलं आहेत, निक्की राव. इकडं पण आहे.
काढू तेवढेच कमी आहेत. कालची गेली उलगून, पण आजची आपल्याला भेटलीत. सॉलिड आहेत आणि एकदम फ्रेश फ्रेश माल आहे एकदम. की एखादा कुठं राहतोच, शंभर टक्के एखादा राहतो, कारण ते दिसत नाही. झालेत का इकडं? हां, तिकडं काढायचे आहेत. जरा आता इथं खाली राऊंड मारूया. इथले सगळे झाले. तर मित्रांनो पिशवी आपली ही भरली, तुला गाडीत टाकली आहेत, बघा किती आहेत. आणि दुसरी आपण आणाय जातोय, अजून जी काढलेली आहेत ती आणाय जातोय. ती बघा वाया गेली मगाची, अजून कुठे रुजली असणार शंभर टक्केच. बस एवढी काफी आहेत. बघा मगाशी मी बोललो तुम्हाला घावून जातील, एक तर असतील एखादा दुसरा. हा बघा एवढे घावून गेले असते आपल्याकडून. आता आहेत बघा कसले. आज मुंबईला डायरेक्ट पार्सल करायला लागतील. हे बघा ऊन पडलाय मस्तपैकी, कलर सगळं. मच्छर तर खाते नुसती. अजून एका ठिकाणी जायचं आहे, भेटतात काय बघूया. हा बघा दुसरा एक इथं एक झाला. असे किती राहिलेले अजून कुठेतरी राहायला असणार, एक पण सोडायचं नाही तर. तरी बघा पिशवी आपली, दोन पिशव्या भरून भेटल्या एका ठिकाणावरतीच. अजून कुठेतरी असणार एवढं नक्कीच. ह्या पातेल्यात इकडं तिकडं कुठेतरी असेल.
चला जाऊया. आपल्याला एवढे भेटली भरपूर झाली. जाताना येताना गाऊन मारू, भेटला ते भेटला. चलो भाय, घरी नेले थोडीशी. हे बघा कशी उतरून गेलीत वीस एक तरी. आणि नदीच्या शेजारीच बघा किती गेल्या वर्षी आपल्याला जिथे भेटलेली तिथे आलबी भेटलेत. आणि हे बघा काढलेत मी जवळपास दहा एक कलू चांगले काढलेत. आणि पुढं पण आहेत जालीमध्ये, जालीमध्ये खूप हे आहे काट्यातलं, काट्यांमुळं काय काढता येत नाही. तरी चांगली मस्त एकदम कलच्या कलच आहेत. बघा कसला जाणता आहे धडधाकट. हे बघा इथं पण कल आहेत आणि इथं चांगले उगवलेत. वाव, एक नंबर. बघा कसा आलाय बाहेर, एवढा मुलकुंड असतो. मारी उपाटला. बघा या पुढं पण आपल्याला आहेत कलू कलू आहेत. पहिले इथले काढूया आणि मग पुढे जाऊया. तर एवढे भेटलेत आपल्याला, बघूया. का मित्रांनो इथे आलबी बघा किती वाया गेलीत. हे बघा कालची आलबी, कालची, आजला काय नाही. एक मिनटं, ही बघा इथं बघा किती वाया गेलेत, जाम वाया गेले म्हणजे हिसाबाच्या बाहेर. एवढी भेटली असती आपल्याला की काय कामच पडते. हे बघा ही सगळी खराब कालची. ह्यात आहेत काय काय बघू आपण, आहेत काय चांगली.
वाटत तर नाही चांगली आहेत, कारण उलटा झाला आहे बाळ. शे हाय बघा केवढा, सगळी खराब झाली. काल मस्त भेटली असती, सगळी उलटी झाली. बरोबर मार्गावर आलेलो मी. शे एकूण एक आलबा खराब. कालची आलबी, कालची. हे बघा आलबी बघा किती भेटलेत. सकाळी नेली ती बेगली आणि आता वापस आलो आहे. आता जवळपास एक किलोच्या वरती गावलेत आणि वापस इथे आहेत. कलूच्या एकदम आताच उगावलेत. आज पाऊस आहे आलब्यांचा, तर आलबी पाऊस बोलतात तो ह्याच आलबी पाऊस. हे बघा आलब्यांचा पाऊस. हे बघा दोन आहेत एकदम फ्रेश. हो हो हे बघा अजून पुढे आहेत आपल्याला. हे बघा कसला निघालाय बाबा, खतरनाक. अजून पुढे असतील काय आपण बघूया. पांढरा धोप आपल्याला गेल्या वर्षी भेटलेली स्मशानभूमीच्या इथेच तिथेच आहेत. इथे पुढे बघूया आहे काय. आहेत पुढे, आहेत आहेत आहेत. आज तर खूप मज्जा आहे. तर ह्यात एखादा राहून जाईल. तर इथे कुठेतरी दिसले मला बघा, आत्ता बघितलं आणि गायब झालं. आता जस्ट मी बघितलं इथे मोठा कलू आहे. हा हे बघा दिसत पण नाहीत. वाव एक नंबर ना. अजून आहे इथे कुठेतरी. हां तुटतायत पण. हा बघा कसा आलाय बघा. इकडं पण हाय. हा बघा, तर आपण एक साईडला काढून ठेवू. हे बघा इकडं पण आहेत, हे दिसत पण नाहीत असले कलू आलेत, एकदम फ्रेश. ते काढून ठेवतो. ह्या ह्याच्यातनी काय दिसत नाही. एकदा हा बारकासा भेटला. बारकासा पण भारी आहे, जमिनीतनं पूर्ण काढायचा असतो. हे बघा अजून इथं एवढ्या एवढ्यात आपल्याला हवं तेवढं भेटेल कलू.
ह्यो बघा, ह्यो बघा, हा बघा, ह्यो बघा कसा हाय कलू. आणि हा बघा वापस कलू. आज लय मज्जा येईल पकडा. सकाळी काढली ती वेगळीच. ही बघा इकडं भरपूर आहेत वांडा. ही बघा इकडे बघा कलूच कलू. गिरी फुल धकिंग टोलटाईस. आज ऊन पाऊस पडला, सकाळी बघितलात तुम्ही ऊन पण पडलेला. इथे एकदा राऊंड वापस एक आपल्याला राऊंड मारायचा आहे, म्हणजे राहिलेला सुरलेला पण सोडायचा नाही आपल्याला. तर झालीत वाटतं काढून.